सकल धनगर समाज जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन सादर. महाराष्ट्र राज्यातील धनगर समाज पिढ्यानपिढ्या मेंढपाळ आणि पशुपालक म्हणून कार्य करत आहे. एकोणावीसशे छप्पन साली अनुसूचित जमातीच्या एस सी एस टी यादी धनगर जमात दाखल करण्यात आली, ज्यामुळे धनगर समाज गेल्या अडुसष्ट वर्षापासून त्यांच्या संविधानिक हक्कापासून वंचित राहिला आहे. धनगर नावाची जमात अस्तित्वात नसतानाही चूक घडली आहे. महाराष्ट्र सरकारने मुंबई उच्च न्यायालयात तीन वेळा स्पष्ट केले आहे की धनगर जमात अस्तित्वात नाही, मात्र धनगर समाज अस्तित्वात आहे. ज्यामुळे धनगर जमातीला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्याकरिता शासनाने त्वरित शासन निर्णय काढणे. पंढरपूर, लातूर आणि नेवासा तेरा दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. त्या उपोषणकर्त्यांची तब्येत अत्यंत चिंताजनक असून धनगर समाज बांधवांच्या भावना तीव्र आहेत. पंढरपूर येथील आंदोलन दरम्यान तीन व्यक्तींनी आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. पंधरा सप्टेंबर एकोणावीसशे चोवीस रोजी झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री महोदयांनी धनगर समाजाला अजून अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी शासन निर्णय काढण्याचे आश्वासन दिले होते. परंतु आतापर्यंत अनेक सरकारांनी धनगर जमातीचे केवळ समित्या, अहवाल आणि अभ्यास करून बऱ्याच वेळा दिशाभूल केली आहे. तसेच अजूनही सरकार केवळ देखावा व वेळकाढूपणा करत नाही का, अशा भावना होऊ लागल्या आहेत. तरी संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या भावना लक्षात घेता धनगर समाजाचे एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून ताबडतोब एस टीचे प्रमाणपत्र देण्यात यावे, यासाठी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी तालुक्यातील चंदाताई पुंडे, दिलीप भिवटे, प्रमोद सपकाळ, विठ्ठल पाचपोर, शिवदास सोनोने, हरिभाऊ वसतकार, निलेश साबे, प्रमोद तित्रे, अरुण बोडे, अंबादास वसतकार, निलेश खाळपे, गजानन वाघमारे, भागवत खाळपे, शरद देवळे, नंदकिशोर बोळे, श्रीराम सुशीर, तुकाराम पुंडे, दुर्गेश दिवनाले, तुळशीराम पाचपोर, रवींद्र गावंडे, रमेश वसतकार, विजय खाळपे, रामेश्वर मोडे, बळीराम बोरशे, विनोद काळंगे, रामदास सुशीर, गजानन वसतकार, विजय काळंगे, अजय देवडे इत्यादी समाजबांधव उपस्थित होते. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.